तुम्ही जर अजूनही तुमच्या राशन कार्डची eKYC केली नसेल तर लगेच करून घ्या, कारण 31 मार्च 2025 नंतर तुमच्या राशन कार्डची eKYC केली नाही तर तुम्हाला 1 एप्रिल 2025 पासून राशन मिळणार नाही. ही Ration Card eKYC करण्यासाठी कुठेही जाण्याची गरज नाही. अगदी मोबाईलवरून तुम्ही तुमची आणि तुमच्या घरातील सदस्यांची eKYC करू शकता. Ration Card eKYC करण्यासाठी केंद्र शासनाने एक मोबाईल ॲप विकसित केले आहे. मोबाईलद्वारे eKYC कशी केली जाते जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ओपन करा. सर्च बारमध्ये टाईप करा मेरा eKYC, त्यावर टच करा. मोबाईलमध्ये हे ॲप इन्स्टॉल करा. ॲप्लिकेशन ओपन करा. Face RD app not install असा एक संदेश दिसेल. या ॲपला सुद्धा इन्स्टॉल करा. त्यासाठी डाउनलोड या बटनावरती टच करा. आता आधार फेस RD हे ॲप इन्स्टॉल करून घ्या. स्टेट या पर्यायासाठी महाराष्ट्र हा पर्याय निवडा. तुमच्या मोबाईलमधील लोकेशन चालू करा. त्यासाठी व्हेरीफाय लोकेशन या बटनावरती, या पर्यायावरती टच करा. कधी कधी या बटनावर टच करूनही लोकेशन सुरू होत नाही. अशा वेळी मॅन्युअली लोकेशन सुरू करा. त्यासाठी मोबाईलच्या स्क्रीनला थोडं खाली ओढा. या ठिकाणी लोकेशनचा पर्याय दिसेल. लोकेशन सुरू करा. लोकेशन सुरू केल्यानंतर परत एकदा ॲपवर या. ज्या व्यक्तीची eKYC करायची आहे त्या व्यक्तीचा आधार नंबर टाका आणि जनरेट OTP या बटनावरती टच करा. आधारला संलग्न असलेल्या म्हणजे लिंक असलेल्या मोबाईलवर एक OTP येईल, तो दिलेल्या चौकटीत टाका. कॅप्चा कोड टाका आणि सबमिट या पर्यायावरती टच करा. सबमिट या बटनावरती टच करताच तुम्हाला तुमच्या Ration Card संदर्भातील सविस्तर माहिती या ठिकाणी दिसेल. खाली एक बटन दिसेल फेस eKYC. Face eKYC या बटनावरती टच करा. एक कन्सेप्ट तुम्हाला दिसेल, ते ॲक्सेप्ट करा. मोबाईल कॅमेऱ्याची परमिशन द्या, म्हणजेच अलाव या बटनावरती टच करा. या ठिकाणी फेस ऑथेंटिकेशन करण्याचा सूचना दिलेल्या आहे, त्या पटकन वाचून घ्या आणि दिलेल्या चौकटीत टच करा. प्रोसीड या बटनावरती टच करा. आता तुमच्या मोबाईलमधील कॅमेरा सुरू होईल. eKYC register, eKYC registered successfully असा संदेश येईल. याचा अर्थ तुमची eKYC झाली, याचा अर्थ तुमची eKYC झाली आहे. आता तुमची eKYC झाली आहे किंवा नाही याची खात्री करण्यासाठी, तपासून पाहण्यासाठी परत एकदा मुख्य मेन्यूवरती या. परत एकदा तुमचा आधार नंबर टाईप करा. व्हेरीफाय लोकेशन या पर्यायावरती टच करा. आधार नंबर टाका. OTP आणि कॅप्चा कोड टाकून सबमिट करा. हे बघा, eKYC status Y असं दिसत आहे. वाय याचा अर्थ येस असा आहे, म्हणजेच या ठिकाणी eKYC यशस्वीपणे पूर्ण झालेली आहे. तुम्ही जर परत आता फेस eKYC या बटनावरती क्लिक केले तर या ठिकाणी देखील तुमची eKYC झाल्याचा संदेश तुम्हाला दिसेल. हे बघा, या ठिकाणी selected member already done eKYC, म्हणजेच आताच आपण या ठिकाणी eKYC केलेली आहे. परत या ठिकाणी eKYC होत नाही. याचा अर्थ असा संदेश या ठिकाणी जर दाखवत असेल तर तुमची eKYC झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलचा उपयोग करून राशन कार्डची eKYC करू शकता. तुमच्या घरातील जेवढेही सदस्य आहे त्या सदस्याचा आधार नंबर टाकून या ठिकाणी एक एक करत तुम्ही तुमच्या घरातील सदस्यांची राशन कार्डची eKYC करू शकता, जेणेकरून तुमचं राशन बंद होणार नाही.